नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, ladki bahin yojna या योजनेचा जुलै महिन्याचा जो काही हप्ता आहे तर तो कधी भेटणार आहे, कधीपर्यंत भेटू शकतो, त्यानंतर कोणत्या लाडक्या बहिणींना आता ladki bahin yojna या योजनेचे जे काही हप्ते आहेत इथून पुढे तर ते भेटणार नाहीये आणि कोणत्या बहिणींना जे काही मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna या योजनेचे जे हप्ते आहेत तर ते कंटिन्यू भेटणार आहेत, या सर्व गोष्टींची माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे बघणार आहोत. आता जून महिन्याचा जो काही हप्ता आहे तर तो हप्ता जुलै महिन्यामध्ये लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी भेटलेला आहे. ओके, आता जुलै महिन्याचा हप्ता तो कधी भेटू शकतो, किती तारखेपर्यंत भेटू शकतो, त्यानंतर ज्या लाडक्या बहिणींना जूनपर्यंतचे हप्ते येत होते किंवा मे पर्यंतचे हप्ते येत होते, जूनचा हप्ता आलेला नाही ते, तर त्याचं मेन कारण काय असणार आहे तर ते आपण बघूयात. आणि त्यांना इथून पुढचेही हप्ते त्या ठिकाणी येणार नाहीये, त्याचे मुख्य कोणती कोणती कारणे आहेत ते कारणे पण आपण ह्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे बघूयात. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, त्या शेजारील बेलचं बटन सर्वांनी प्रेस करा, तर सविस्तर जी काही इन्फॉर्मेशन आहे ती आपण या ठिकाणी बघूयात. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna या योजनेतील सुधारणाबाबत. ओके, हा जो GR आहे तर तो GR 2024 चा आहे, परंतु आता याची काटेकोरपणे तपासणी केली जात आहे. ओके, ज्या लाडक्या बहिणी यासाठी पात्र आहेत त्यांनाच इथून पुढचे जे काही हप्ते आहेत तर ते हप्ते मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna या योजनेचे येणार आहेत आणि ज्या महिला अपात्र आहेत तर त्यांना मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna या योजनेचे हप्ते त्या ठिकाणी येणार नाही. ओके, आता बघा योजनेतील लाभार्थी कोण कोण आहेत. महाराष्ट्र राज्यातील 21 ते 65 या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील एक अविवाहित महिला. ओके, आता याच्या अगोदर काय झालेलं होतं, ज्यावेळेस आपल्या निवडणुका होणार होत्या तर त्यावेळेस सर्व लाडक्या बहिणींनी फॉर्म भरलेले होते, घरातील 3-3 4-4 महिलांनी त्या ठिकाणी फॉर्म भरलेले होते. ओके, तरी त्यांना त्या ठिकाणी पैसे सर्वांना आले होते, परंतु आता याची पडताळणी होत आहेत आणि पडताळणी होऊन ज्या महिला यासाठी अपात्र आहेत त्यांचे जे काही पैसे आहेत तर ते पैसे त्या ठिकाणी येणार नाहीये इथून पुढे. आणि जून महिन्यात खूप साऱ्या महिलांना, खूप साऱ्या लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी पैसे आलेले नाही ते, तर त्यांना इथून पुढचेही पैसे त्या ठिकाणी भेटणार नाही. ओके, आता राशन कार्डमध्ये 4 ते 5 घरातील स्त्रियांचे जर नावे असतील तर त्यातील एकाच महिलेला, बघा एकाच लाडक्या बहिणीला त्या ठिकाणी पैसे चालू असणार आहेत आणि घरातील एका अविवाहित महिला म्हणजे एका मुलीला आणि एकाच महिलेला त्या ठिकाणी पैसे येणार आहेत घरातल्या. ओके, अगोदर पडताळणी झालेली नव्हती, ज्यांनी फॉर्म भरले त्यांना सर्वांना त्या ठिकाणी पैसे भेटत होते, परंतु आता याची जी काही पडताळणी आहे, पडताळणी चालू आहे, एकदम कडक रित्या ती पडताळणी त्या ठिकाणी होत आहे. ज्या महिला त्यामध्ये अपात्र होत आहेत तर त्यांचे पैसे त्या ठिकाणी बंद होत आहेत. बघा, योजनेतील लाभार्थी 21 ते 65. आता तुमचं राशन कार्ड तुम्ही चेक करायचं आहे. राशन कार्डमध्ये जर 3-4 महिलांचे नाव असेल त्यातील एकाच महिलेला त्या योजनेचा लाभ भेटणार आहे आणि घरातील एका मुलीला. ओके, महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 या वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि निराधार महिला. आता योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता आता शासन निर्णयामध्ये दुरुस्ती काय केलेली आहे बघा. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील एक अविवाहित महिला, त्या अगोदर आपण बघितलेलं आहे. शासन निर्णयामध्ये दुरुस्ती काय केली आहे बघा, यामध्ये किमान 21 वर्ष पूर्ण आणि 65 वय. ओके, 21 ते 65 तुमचं जर वय असेल तरच या योजनेचा लाभ त्या ठिकाणी घेता येणार आहे. त्यानंतर वार्षिक उत्पन्न किती पाहिजे? 2.5 लाख पाहिजे. 2.5 लाखापेक्षा जर जास्त वार्षिक उत्पन्न असेल तरी त्या महिलांना त्या ठिकाणी ladki bahin योजनेचे जे काही हप्ते आहेत तर ते हप्ते त्या ठिकाणी बंद होणार आहेत. इथून मागे जर हप्ते आलेले असेल त्यावेळेस पडताळणी झालेली नव्हती, पण आता एकदम कडकरित्या पडताळणी होत आहे. ओके, बघा, सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा 1500 किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा जर लाभ घेतला असेल, ऑलरेडी खूप साऱ्या महिलांना दुसऱ्या योजनेचा लाभ भेटत असेल. ओके, अदर ज्या काही योजना आहेत, निराधार योजना असेल आणि बाकीच्या ज्या काही योजना असेल त्या योजनेचा जर लाभ भेटत असेल 1500 रुपये किंवा त्यापेक्षा जर जास्तीचा लाभ भेटत असेल तर लाडक्या बहीण योजनेचे जे काही पैसे आहेत तर ते पैसे त्या ठिकाणी भेटणार नाहीत. ओके, लक्षात घ्या. आता पडताळणी चालू आहे, इथून पुढेही पडताळणी कंटिन्यू चालू राहील आणि खूप साऱ्या महिला यामधून वगळण्यात येणार आहेत. ओके, सदर योजनेमध्ये लाभ मिळवण्याकरिता खालील कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. तर कागदपत्रे वगैरे तुम्ही सर्वांनी दिलेली असतीलच. ओके, तर ह्या 4 ते 5 गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. तुमच्या घरात उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जर जास्त असेल किंवा तुमचे जे राशन कार्ड आहेत, राशन कार्डमध्ये घरातील 3 ते 4 महिलांचं जर नाव असेल त्यातील एकाच महिलेला त्या ठिकाणी लाभ भेटणार आहेत आणि घरातील एक अविवाहित अविवाहित महिलेला त्या ठिकाणी लाभ भेटणार आहेत, म्हणजे घरातील एका मुलीला, तिचं वय पण 21 वर्षापेक्षा जास्त पाहिजे. ओके, 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न असेल तरच या योजनेचा लाभ भेटणार आहेत. ओके, आणि घरामध्ये कोणी सरकारी कर्मचारी वगैरे कोणी असेल आणि त्यांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असेल तरी या योजनेचा लाभ भेटणार नाही घरातील महिलेला. ओके, तर मित्रांनो या सर्व अटी जर तुमच्या परिपूर्ण होत असेल, ओके, यामध्ये तुम्ही जर यामध्ये तुम्ही जर पात्र असाल तरी तुमचे जर पैसे आलेले नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी तक्रार करू शकतात. ladki bahin yojna या योजनेच्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही त्या ठिकाणी तक्रार करू शकतात किंवा तुम्ही बँकेत जाऊन चौकशी करायची आहे तर खूप साऱ्या महिलांना मेसेज येत नाही आणि बँकेमध्ये तुमचे पैसे त्या ठिकाणी जमा झालेले असतात, तर बँकेत जाऊन तुम्ही त्या ठिकाणी चौकशी करा तुमचे पैसे जमा झालेले आहेत किंवा नाही ते. ओके, तर आता जुलै महिन्याचा हप्ता मित्रांनो कधी भेटू शकतो? जुलै महिन्याचा जो काही हप्ता आहे तर तो हप्ता आपल्याला ऑगस्ट महिन्यामध्ये भेटू शकतो. ऑगस्ट. ओके, जून महिन्याचा हप्ता हा जुलै महिन्यामध्ये आलेला आहे. ओके, मेचा जो हप्ता होता तर तो जूनमध्ये आलेला होता आणि जुलैचा जो हप्ता आहे तर तो ऑगस्ट महिन्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी भेटू शकतो. आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कोणत्या कोणत्या लाडक्या बहिणींना आता हप्ता भेटणार नाहीये किंवा तो कायमचा बंद होणार आहे. ओके, आता जो जुलै महिन्याचा हप्ता आहे तर त्याची तारीख अजून आलेली नाही, त्याची तारीख आल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलवरती अपडेट भेटेल. सर्वांनी टेलिग्रामलाही जॉईन व्हायचं आहे. टेलिग्रामची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तेथे तुम्हाला सर्व जे काही अपडेट असतं तर ते अपडेट त्या ठिकाणी भेटत असतं. ओके, तर मित्रांनो जुलै महिन्याचा हप्ता हा ऑगस्ट महिन्यामध्ये भेटू शकतो. ओके, कारण की जूनचा हप्ता हा जुलै महिन्यामध्ये भेटलेला आहे आणि कोणत्या लाडक्या बहिणी यासाठी अपात्र आहेत ते पण मी तुम्हाला त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर आपण भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.